नमस्कार मंडळी, माझं गाव माझा ब्रँड हा आमचा प्रकल्प आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश म्हणजे गावातील स्थानिक उत्पादकांना व हस्तकला आणि कौशल्य यांना स्वतःची ब्रँड ओळख निर्माण करून देणे व त्यांना बाजारपेठेत स्थान मिळवून देणे. आज अनेक गावांमध्ये उत्कृष्ट उत्पादने तयार होतात, पण त्यांना ब्रँड ओळख, पॅकेजिंग आणि जाहिरात नसल्यामुळे ती उत्पादने मागे पडतात. ही हीच आमची समस्या आहे. या समस्येवर आम्ही काही उपाय काढलेले आहे. उपाय नंबर एक, गावातील उत्पादनांसा उत्पादनांसाठी ब्रँड ब्रँडिंग आणि पॅकेजिंग प्रशिक्षण आयोजित करणे. त्या उत्पादनांना लोगो, नाव आणि आकर्षक पॅकेजिंग तयार करण्याचे मार्गदर्शन करणे. दुसरा उपाय, गावातील उत्पादनांसाठी सोशल मीडिया व उत्पादनाचे फोटो, त्याची किंमत आणि माहिती ग्राहकापर्यंत पोहोचवणे. ग्राहक तिसरा उपाय, माझा गाव माझा ब्रँड फेअर या नावाने स्थानिक प्रदर्शन आयोजित करणे. त्या दिना दि ठिकाणी गावातील उत्पादकांनी आपल्या उत्पादनांना थेट ग्राहकांना दाखवू शकतो आणि विक्रीसुद्धा करू शकतो. हेच होते आमचे काही उपाय. माझा गाव माझा ब्रँड ही फक्त एक कल्पना नाही, तर गावाच्या विकासाची, आत्मनिर्भर भारताची स्वप्नांची दिशा आहे. धन्यवाद.